नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर अ, मौसम एकदम बाहेर भारी आहे, एकदम थंड थंड हवा सुटले आणि मी किचनमध्ये उभा आहे, तुम्ही बघू शकता. तर हा देवाचा फडका इथं सुकत ठेवलाय आणि आपले इथे कपडे टाकलेत बघा, तुम्ही बघू शकता. पण हवा जाम सुटली आणि आपल्याकडे कोण पाहुणे आलेत, तर कोण पाहुणे आलेत तुम्हाला सांगतो. तर आपल्याकडे यूट्यूब फॅमिली आले आपल्याला भेटायसाठी आणि खूप लांबून आलेत, पुण्यावरून आलेत. तर अ, चहा पाणी वगैरे आपलं सगळं झालेलं आहे आणि मम्मी आणि ते गप्पा मारतायत. तर आपण आता डायरेक्ट त्यांना दाखवूया, समोरचा कॅमेरा लावूया आणि आपण आता बोलूया त्यांच्यासोबत. तर चला आपण आता डायरेक्ट.
तसं त्यांनी जेवढे अठराशे रुपयाची मशीन.
तर मम्मीचे गप्पा चालू आहेत.
तर ह्या ताई आता त्या आपल्याला अं, पुण्यावरून भेटायला आल्या आता आणि त्यांना भेटून खूप छान वाटलं. युट्यूबच्या माध्यमातून आ- आज इथपर्यंत आले ही सगळ्यांच्या आशीर्वादाने, देवाची कृपा आहे म्हणूनच. आणि नाहीतर त्या कुठालची, आम्ही कुठालची आणि आमची कशी ओळख झाली असती? सोशल मीडियामधूनच अं, ओळख झाली. आणि खरंच मी माझं भाग्य समजते की त्या इथपर्यंत आलेत मला भेटायला. आणि अं, हे त्यांचे भाऊ आहेत, ह्या त्यांच्या वहिनी येतात आणि ह्या ताई येतात, त्या पुण्याला राहतात.
तर तुम्ही काय सांगतात चॅनल बद्दल, मम्मी बद्दल काय दोन शब्द?
त्यांचे व्हिडिओ बघून आम्ही इथपर्यंत आलो भेटायला त्यांना. त्यांचे व्हिडिओ आवडतात, आम्ही डेली बघतो व्हिडिओ.
तर आप-
छान व्हिडिओ असतात त्यांचे, लाईक वगैरे करा. तर ह्या ताई आता त्या पण टेलर येतात, त्या पण ब्लाऊज शिवतात आणि अं, त्या भरपूर दिवसापासून व्हिडिओ बघतात आणि आता त्या त्यांच्या भावाला घेऊन मला भेटायसाठी आल्यात. तर अं, खूप छान वाटलं त्यांना भेटून. आणि तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की अं, म्हणजे मी अजून काय करायला पाहिजे आपला चॅनल ग्रोथ होण्यासाठी, किंवा अं, तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडतात, कोणते नाही आवडत, तसं मला कमेंटमध्ये सांगा. कारण भरपूर ताईंच्या कमेंट येतात की ताई असे व्हिडिओ टाका, तसे व्हिडिओ टाका, पण आपले काही प्रॉब्लेम असल्यामुळे टाकता येत नाही. पण तरी प्रयत्न करणार आहे इथून पुढं आणि असाच सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि अं, मी पण सजेशन देईन ताईंना की त्यांचं पण अं, त्यांच्या पण म्हणजे प्रत्येकाच्या घरात काही ना काही प्रॉब्लेम असतात. त्या ताईंचा पण खूप मोठा प्रॉब्लेम आहे, जसा माझा प्रॉब्लेम आहे. तर मी पण त्यांना सजेशन करेन की तुम्ही अं, एक युट्यूब चॅनल खोला आणि तुमची पण काहीतरी तुमच्याकडे जी कला आहे ती तुम्ही दाखवा आणि तुम्ही पण स्वतःच्या पायावर उभं राहा. असं म्हणजे त्या माध्यमातून तुम्हाला काहीतरी दोन रुपये मिळतील आणि असं म्हणजे सगळ्यांचं चांगलं व्हावं एवढीच अपेक्षा आहे. तर अं, आणि काही सपोर्ट लागला तर मी सगळ्यांना सपोर्ट करणार आहे, कारण जेवढं मला त्यातलं अं, समजतं तेवढ्या गोष्टी मी सगळ्याला शेअर करेन आणि त्या ताईंना पण सपोर्ट करेन मी.
तर तुम्ही बघू शकता मम्मीने तुम्हाला चांगला एक संदेश आणि मेसेज दिलेला आहे. तो विषय काय आहे, आम्हाला टायमिंग भेटत नाही आणि आम्ही बिझी असतो. बरेच जण बोलतात अरे काय पॅटर्न वगैरे देत नाहीत, अं, आम्ही एवढे मॅसेज टाकले बघत नाहीत, पण तुम्ही रिअलमध्ये जर आमच्या घरी आलात बघायला तेव्हाच तुम्हाला कळेल. आता ते पण व्हिडिओ बघत होते, ते पण आम्हाला तसेच बोलले की आम्ही पॅटर्न आम्हाला पाहिजे होते, आम्ही कमेंट वगैरे टाकलेलं, तर ताई तुम्ही काय बघितलं नाही. तर जेव्हा ते रिअल घरी आले तेव्हा त्यांना समजलं की खूप बिझी असतात, खूप काम असतं, तेव्हा त्यांना समजलं. तर आम्हाला ते आवडत नाही सगळं दाखवायला, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की आम्हाला आवडेल तुम्ही काहीही दाखवा. तर घरात किती राडा असतो, आम्ही कधी उठतो कधी झोपतो आणि किती काम करावं लागतं ना, ते सगळं तुम्हाला दाखवेन. तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम अं, पूर्ण लाईफस्टाईल तुमची दाखवा. तर कसं आहे, अं, मम्मी आणि मम्मीचं काय नाही, मम्मी बोलते व्हिडिओ वगैरे काढ सगळं टाक, पण मला आवडत नाही. मम्मीला बोलतो नको. प्रत्येक अं, प्रत्येकाच्या चॅनलवरती तेच असतं, प्रत्येक जण तेच दाखवतं की आमच्या इथं काय चालू आहे, त्यांच्या इथं काय चालू आहे. तर ते गोष्ट काय मला आवडत नाही. पण आता सगळे बोलतायत की तू दाखव बिंदास, आम्हाला काय वाटणार नाही. तर आता फुल प्रयत्न करेन मी व्हिडिओ काढायचे आणि शंभर टक्के लवकर उठून सगळे रुटीन मी शूट करून मी टाकणार आहे. पण तसं तुम्ही सपोर्ट केला पाहिजे तर मग माझी इच्छा होईल, कारण आपल्याला पाहिजे तेवढे यूज येत नाहीत, त्यामुळे मग नाराज असतो मी, काय मजा येत नाही व्हिडिओ. कारण लोकांनी तेवढे बघितले, चौदा पंधरा हजार यूज आले तर मला पण थोडी मजा येईल, अरे आपलं चॅनल किती चांगलं चालतोय, लोक आपल्याला बघतायत, तर एक दिवस पण आपण खाडं नाही करणार. पण एक दोन तीन हजार यूज येतात आपल्याला, तर मग तुम्ही व्हिडिओ बघत नाही, मग आम्हाला पण मजा येत नाही आणि आपण हे पैशासाठी काय करतच नाही, नाहीतर मग आम्ही काही दाखवलं असतं, काहीही केलं असतं. तर तो तुम्हाला काय वाटतं काय नाही कमेंटमध्ये सांगा.
तर मैत्रिणींनो, आता ज्या ताई आपल्याकडे आल्या होत्या त्या पुण्यावरून आल्या होत्या, जसं नितीनने सांगितले तुम्हाला आणि मी पण बोलले अगोदर, पण त्या खूप लेट आल्या. त्यांना यायला साडेसहा वाजले आणि साडेसहा वाजल्याच्या नंतर आल्याच्या नंतर मग चहा पाणी वगैरे दहा पंधरा मिनिटं गप्पात गेले. त्याच्यानंतर त्या बोलल्या मला पॅटर्न पाहिजे तर तर मी त्यांना म्हटलं मी तुम्हाला कुरिअरनी करते. तर त्या म्हणल्या नाही, आता मी आले तर तुम्ही मला बनवूनच द्या. आणि इकडे तुम्ही बघू शकता मी पेपर वगैरे कटिंग केले आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना पेपर तयार करून पेपर कटिंग तयार केली आणि नंतर मग मी त्यांना जो पांढरा व्हाईट पेपर आहे त्याच्यावरती ठेवून ऍडजस्ट कसं करायचं ते पण सांगितलं आणि पॅटर्न पण दिला त्यांना. तर काही छोट्या मोठ्या ज्या डाऊट असतात तर ते क्लिअर होते. तर तुम्हाला पण असे काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. आणि त्या भरपूर दिवसापासून आपले व्हिडिओ बघतात, तर त्यांनी मला फोन पण केला होता पॅटर्नसाठी, पण मला शक्य झालं नाही पॅटर्न देणं. तर आता त्या मला म्हणल्या की मी असं वाटलं पण नव्हतं मला की मी तुम्हाला येईल भेटन, आणि असं अचानक योगायोग आला आणि त्यांच्या भावाला घेऊन त्या आल्या भेटायला. आणि त्या मला म्हणल्या आता मला थोडंसं लेट झालं तरी चालेल, पण मला पॅटर्न तयार करून द्या. तर मग मी त्यांचे पॅटर्न रेडी करून दिले त्यांना. आणि गप्पामध्ये पॅटर्न मध्ये तुम्हाला म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ नाही दाखवता आला, त्याबद्दल सॉरी, कारण सगळ्याच गोष्टी व्हिडिओमध्ये नाही दाखवणं शक्य होत, कारण एवढा मोठा व्हिडिओ कोणी बघणार पण नाही आणि छोटे छोटे पार्ट करून टाकायचे तर ते काही मजा पण नाही त्याच्यामध्ये. तर मैत्रिणींनो, पॅटर्न तयार करूपर्यंत आणि चहा पाणी वगैरे करूच तर नऊ वाजले. तर नऊ वाजता म्हणजे खूप लेट झालं, त्यांना घरून सारखे फोन येत होते, कारण नऊ वाजले आणि खूप लांब जायचं होतं त्यांना, त्याच्यामुळे मग त्या गेल्या. आणि माझी खूप इच्छा होती की त्यांनी जेवण करून जायचं, पण त्या म्हणल्या नाही, नेक्स्ट टाइम कधीतरी योग आला तर. तर मनाला कुठेतरी बरं नाही वाटलं की तशाच गेला, आणि असं आपल्या घरी कोणी पाहुणे आले आणि तसेच गेले तर बरं नाही वाटत. पण आता काय करणार, त्यांना पण वेळ नव्हता आणि माझ्याकडे वेळ म्हणजे जर समजा मी पेपर कटिंग तयार नसती केली तर मग स्वयंपाक झाला असता, जेवण झाले असते. पण त्या म्हणल्या नाही, मला पेपर कटिंग महत्वाची आहे, बाकी काही नको. तर मग फक्त चहा पाणी घेतलं आणि त्यांना जायला उशीर झाला. मी त्यांना म्हटलं गेल्यानंतर पोहोचल्यानंतर कॉल करा, तर मला पण खूपच तरी वाटलं की एवढ्या लांबून ते आल्या आणि तशाच गेल्या. तर ताई परत कधी तुम्हाला जर वेळ मिळाला कधीतरी ह्या साईडला तुम्ही आलात तर नक्की या. आणि त्या पण बोलल्या की मला असं वाटलं पण नव्हतं मी तुम्हाला भेटन, पण योगायोगाने आपल्या भेट झाली. आणि त्यांनी मला बघितलं नव्हतं, मी त्यांना बघितलं नव्हतं, फक्त एक वेळा आम्ही फोनवर बोललेलो होतो. आणि त्यांनी त्यांच्या मिस्टरांचा इथं आल्यानंतर फोन आला होता, तेव्हा त्यांचे मिस्टर बोलले की तुम्ही कुठे आहेत म्हणून, तर त्यांनी सांगितलं की सविता ताईला भेटायला आले मी. तर ते बोलले अरे वा छान. तर म्हणजे त्यांचे मिस्टर पण व्हिडिओ बघतात. तर त्या म्हटल्या की आम्ही टीव्हीला लावून तुमचे व्हिडिओ बघतो, तर धन्यवाद तुम्ही व्हिडिओ बघतात त्याबद्दल. आणि ज्या ताईंना भेटायला यायचंय त्यांना मी एक हात जोडून विनंती करते की एक तर उशिरा येऊ नका किंवा कॉल करूनच या. डायरेक्ट जर आलात आणि मी जर घरात नसले, मी कधी बाहेर गेलेले असले, कुठे गेलेले असले किंवा गावी गेलेली असली, तर मग तुमची फेरी फुकट नको व्हायला. ज्या ताईंना ऍड्रेस पत्ता अगोदर मागितलाय आणि मी त्यांना ऍड्रेस पत्ता दिलाय आणि त्यांना भेटायला यायचंय, तर त्यांनी डायरेक्ट येऊ नका, आधी कॉल करा, आधी कन्फर्म करा की मी आहे की नाही आणि नंतर या. समजा मी बायचान्स घरात नसले आणि तुम्ही एवढ्या लांबून येणार, तुमची फेरी फुकट जाणार, ते माझ्या पण जीवाला बरं नाही वाटणार. आणि जेव्हा मला समजेल तेव्हा मला पण वाईट वाटणार आणि तुम्हाला पण वाईट वाटणार की तुम्ही एवढे लांबून आला तर ताई भेटल्या नाही, तर असं व्हायला नको. आणि जरी कुणाला पॅटर्न पाहिजे असेल तर त्यांनी पण मला आधी फोन करून सांगा की ताई आमचं तिकडं काम आहे, आम्ही त्या निमित्ताने येणार आहे, तर आम्ही डायरेक्ट तुमच्याकडेच येऊ पॅटर्न घ्यायला किंवा भेटायला. तर आधी कॉल करा, विचारा आणि मग या. किंवा तुम्हाला उद्या यायचं तर आदल्या दिवशी मला सांगा, किंवा सकाळी संध्याकाळी यायचं तर सकाळी सांगा, किंवा तुम्हाला सकाळी यायचं तर संध्याकाळी सांगा, असं करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.